नमस्कार मंडळी, तर आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी 6 दिवस 6 वेगवेगळ्या भाज्या बनवतोय. तर त्यामध्ये पालेभाजी, फळभाजी, उसळ, त्यानंतर कधी कधी असं वाटतं की ऑफिसच्या डब्याला छान चमचमीत असं काहीतरी न्यावं, तर अशी एक चमचमीत भाजी, त्यानंतर भाजीला काही नसेल तर अशा वेळी कोणती भाजी बनवायची ते सुद्धा आज आपण आपल्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की कांदा, टोमॅटो किंवा खूप सारे मसाले घातले की भाज्या छान बनतात, चवदार बनतात, पण असं अजिबात नाही. प्रत्येक भाजीला स्वतःची अशी चव असते आणि काही भाज्या ज्या असतात ना त्या अगदी मोजक्या साहित्यामध्ये सुद्धा खूप छान चवदार बनतात. तर सकाळच्या घाईमध्ये अगदी मोजक्या साहित्यामध्ये, हाताखालच्या साहित्यात रोजच्याच भाज्या पण थोड्या हटके स्टाईलमध्ये कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या रेसिपीला. आज आपण आपली सगळ्यात पहिली भाजी बनवतोय ती म्हणजे पीठ पेरून ढोबळ्या मिरचीची भाजी. आता ढोबळी मिरची आपण पीठ पेरून बनवणार आहोत, अतिशय अप्रतिम लागते. इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे, तर आपण पटकन रेसिपी सुरू करूयात. ढोबळी मिरचीची पीठ पेरून भाजी आपण बनवतोय, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 4 ढोबळी मिरची स्वच्छ धुवून त्यानंतर अशी मी चिरून घेतलेली आहे. 3 चमचे बेसन पीठ आहे, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, त्यानंतर हळद, हिंग आणि तेल. तर हे आपल्याला सगळं साहित्य लागणार आहे. तर सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण इथं गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये घालूयात 2 चमचे तेल. तर तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी खमंग बसते. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की घालूयात कढीपत्ता. त्यानंतर घालूयात पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घालूयात. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालूयात. मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतलं की यामध्ये चिरून घेतलेली ढोबळी मिरची घालूयात. मिक्स करून घेऊयात.
तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर आपण ही ढोबळी मिरची छान अशी तेलावर परतून घेतलेली आहे. तर मसाल्याचं मिरचीला छान कोटिंग आलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता ह्याला छान मिक्स करून घेतलं की आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर साधारण एक 4 ते 5 मिनिटं वाफेवरच आपण ही मिरची छान शिजवून घेऊयात. 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर आपण ही मिरची छान वाफवून घेतलेली आहे, वाफेवर शिजवून घेतलेली आहे. आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये मी साधारण एक 2-3 वेळा ही मिरची झाकण उघडून अशी ढवळून पुन्हा झाकण घालून शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात बेसन पीठ आणि बेसन पीठ घातल्यानंतर हे छान मिक्स करून घेऊयात. बेसन पीठ मिक्स करून घेतले आणि बेसन पिठाचं आणि मसाल्यांचं ह्या मिरचीला खूप छान कोटिंग आलेलं आहे, एकदम मस्त दिसते मिरची ही. तर आता यावर झाकण घालूयात आणि मंद आचेवर आणखी एक साधारण 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊयात. तर साधारण 4 ते 5 मिनिटं पीठ घातल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर ह्याला आपण 4-5 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. तर छान बेसन पिठाचा कच्चेपणा दूर झालेला आहे आणि आपली मिरचीसुद्धा छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊयात. तर तयार झाली ढोबळी मिरचीची पीठ पेरून भाजी. गॅस बंद करूयात. तर ऑफिसच्या डब्याची पहिली भाजी आपली बनवून तयार आहे आणि ती म्हणजे पीठ पेरून ढोबळ्या मिरचीची भाजी. तर मस्त अशी ही भाजी झालेली आहे, खूप छान दिसते. बेसन पिठाचं त्याला कोटिंग छान आलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर चला आता आपण दुसरी भाजी आपली बघूयात, ती म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या. तर ह्या बटाट्याच्या काचऱ्या अगदी पटकन बनवून तयार होतात, पण चवीला सुद्धा अतिशय अप्रतिम लागतात. तर पटकन सुरुवात करूयात.
बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटा. तर इथं मी 2 बटाटे साल काढून त्यानंतर त्याच्या अशा फोडी करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाण्यात टाकलेले आहेत, म्हणजे हे काळं पडणार नाही बटाटा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण जे रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते तिखट आहे हे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कढीपत्ता, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, तेल, मोहरी, जिरे आणि हळद. बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी इथं कढईमध्ये 2 चमचे तेल घातले आणि तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की घालूयात कढीपत्ता. आता यामध्ये घालूयात आपण बटाट्याच्या फोडी पाण्यात टाकून घेतलेल्या त्या घालूयात, निथळून घालूयात पाण्यातून. आता तेलावर ह्या बटाट्याच्या फोडी परतून घेऊयात. साधारण 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर ह्या बटाट्याच्या फोडी या तेलावर छान अशा फ्राय करून घ्यायच्यात. एकदम सोनेरी रंगावर आपल्याला ह्याला छान असं फ्राय करून घ्यायचंय. बटाट्याच्या फोडी तेलावर फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर आता यावर घालूयात पाव चमचा हळद. त्यानंतर साठवणीतलं तिखट 1 चमचा घालूयात. मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतलं की आता यावर घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घेऊयात. ह्या बटाट्याच्या काचऱ्या अगदी पटकन होतात आणि खायला पण खूप चविष्ट लागतात. तर हे बघा, मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
आता यावर एक झाकण घालूयात आणि हा बटाटा साधारण एक 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर व्यवस्थित वाफवून घेऊयात. बटाट्याला छान वाफ काढून घेतलेली आहे आणि बटाटा छान शिजलेला आहे. झाकण घातल्यानंतर मधून अधून 2 ते 3 वेळा असं हे मिक्स करून झाकण घालून आपण हे शिजवलेलं आहे. तर बटाटा आपला छान शिजलेला आहे. आता यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करून घेऊयात. तयार झाल्या बटाट्याच्या काचऱ्या. गॅस बंद करूयात. तर आपली ऑफिसच्या डब्याची दुसरी भाजी बटाट्याच्या काचऱ्या बनवून इथं तयार आहेत. तर अतिशय अप्रतिम झालेली आहे, खूप छान दिसतेय आणि चवीला सुद्धा खूप चवदार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकाल. तर चला आता आपण ऑफिसच्या डब्यासाठी तिसरी भाजी बनवूयात, चमचमीत अशी पनीरची भुर्जी. चला रेसिपी सुरू करूयात. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घातले, तेल छान गरम झालेलं आहे. गॅस कमी करूयात आणि यामध्ये घालूयात 1 चमचा जिरे. जिरं फुललं की 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. तर मंद ते मध्यम आचेवर हा कांदा परतून घेऊयात. आपण ह्या 6 भाज्या बनवताना जे जे साहित्य वापरतोय त्या सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की चेक करा. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि कांद्यासोबत परतून घेऊयात. आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला ही कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची. हे परतून घेतलं की आता 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात त्या घालूयात. आणि त्यानंतर एक शिमला मिरची मध्यम आकाराची बारीक चिरून घेतली ती घालूयात. आणि आता हे साधारण 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात. 2 ते 3 मिनिटं हे परतून घेतल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालूयात. आणि आता हे टोमॅटोवर चिमूटभर मीठ घालूयात, म्हणजे टोमॅटो लवकर शिजेल. आता हे परतून घेऊयात.
टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलाय आणि थोडंसं मीठ घातल्यामुळं लवकर आपला टोमॅटो छान शिजलेला आहे. तर आता यामध्ये घालूयात मसाले. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धने पावडर. तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे मसाले मिक्स करून घेऊयात. मसाले मिक्स करून घेतले की आता यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालूयात आणि ह्या मसाल्यांसोबत हे बेसन पीठ परतून घेऊयात, भाजून घेऊयात. मसाल्यांसोबत बेसन पीठ भाजून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाणी. तर खूप जास्त पाणी नाही घालायचं, अर्धी वाटी पाणी आपल्याला फक्त घालायचे आणि ते सुद्धा गरम करून. चला अर्धी वाटी गरम पाणी घालूयात. आता हे साधारण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊयात. साधारण 2 ते 3 मिनिटं हे छान शिजवून घेतले मंद आचेवर. तर आता यामध्ये पावशेर पनीर खिसणीवर मी खिसून घेतले ते घालूयात. आता हे पनीर घातल्यानंतर पनीर मिक्स करून घेऊयात. यामध्ये पनीर मिक्स करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातली की आता हे मिक्स करूयात. कोथिंबीर घातल्यानंतर हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूयात. तयार झाली पनीर भुर्जी. ऑफिसच्या डब्यासाठी तिसरी भाजी चमचमीत पनीर भुर्जी तयार आहे, तुम्ही बघू शकाल. चला आता आपण ऑफिसच्या डब्यासाठी आपली चौथी भाजी बनवूया, ती म्हणजे भरली भेंडी. चला रेसिपी सुरू करूया. भरली भेंडी बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी एक मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. आता त्यामध्ये घालूयात 4 ते 5 लसूण पाकळ्या, 2 चमचे खोबऱ्याचा किस, त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालूयात, पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि आता मिक्सरवर हे बारीक करून घेऊयात. हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर इथं आपला मसाला तयार झालेला आहे, एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर वाटून घेतलेला मसाला ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि पावशेर भेंडी त्याचे तुकडे करून त्याला असे काप करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. तर आता यामध्ये आपण हा तयार केलेला मसाला भरूयात. तर तुम्ही बघू शकाल याप्रमाणे आपण या सगळ्या भेंडीमध्ये हा मसाला भरून घेऊयात. तर इथे मी भेंडीमध्ये मसाला भरून घेतलाय. तर चला आता आपण फोडणी करूयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले. हे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की जिरं घालूयात थोडंसं, कारण आपण वाटणामध्ये जिरे घातलेली. जिरं व्यवस्थित फुललं की आता यामध्ये आपण मसाला भरून तयार केलेली भेंडी घालूयात. आता ही भेंडी परतून घेऊयात तेलावर थोडीशी. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर 5 मिनिटं आपण ही भेंडी शिजवून घेऊयात. 5 मिनिटं झालेली आहेत. थोडंसं ह्याला परतून घेऊयात आणि आता यावर एक झाकण घालून अजून एक साधारण 5 ते 7 मिनिटासाठी भेंडी व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली भेंडी छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकाल भेंडीला छान अशी चकाकी आलेली आहे. आता गॅस बंद करूयात. तयार झाली भरली भेंडी. आपली चौथी भाजी भरली भेंडी बनवून इथं तयार आहे. तर तुम्ही बघू शकाल खूप छान झालेली आहे, अतिशय अप्रतिम लागते.
चला आता आपण आपली पुढची भाजी बनवूयात, ती म्हणजे मटकीची उसळ. चला रेसिपी सुरू करूयात. मटकीची उसळ बनवण्यासाठी कढईमध्ये घालूयात 2 ते 3 चमचे तेल. तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, गॅस कमी करूयात आणि आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं फुललं की 4 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेत त्या घालूयात. मंद आचेवर लसूण आपण थोडासा परतून घेऊयात. लसूण परतून घेतला की कढीपत्ता घालूयात आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे तो घालूयात. आणि आता हा कांदा परतून घेऊयात. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात आणि ह्या कांद्यासोबत मिरची परतून घेऊयात. सोबतच घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीत घातली की मग भाजी खूप छान लागते. आता हे सगळं परतून घेतलं की यामध्ये घालूयात पाव चमचा हळद आणि 1 चमचा मिरची पावडर आणि आता हे मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतलं की यामध्ये एक मोठी वाटी भरून मोड आलेली मटकी घेतलेली आहे ती घालूयात. तर ही मटकी आपण आधी शिजवून घेतलेली नाहीये, कच्चीच मटकी आहे ही. मटकीला मोड कसे आणायचे हा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण नक्की त्यावर एक व्हिडिओ बनवूयात. आता हे छान परतून घेऊयात. मटकी परतून घेतलेली आहे, तर आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात आणि आता साधारण 2 मिनिटं मंद आचेवर ही मटकी व्यवस्थित परतून घेऊयात.
मीठ घातल्यानंतर मिक्स करून मंद आचेवर साधारण 2 मिनिटं आपण ही मटकी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात अर्धी वाटी पाणी, मिक्स करून घेऊयात. पाणी घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलं की आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं ही मटकी व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर साधारण एक 5 ते 7 मिनिटांमध्ये मटकी आपली छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता गॅस बंद करूयात. तयार झाली मटकीची उसळ. तर इथं आपली मटकीची उसळ बनवून तयार झालेली आहे. तर मला मटकीची उसळ प्रचंड आवडते, तुम्हाला आवडते का हे कमेंट करून नक्की कळवा. तर तयार झाली मटकीची उसळ, तुम्ही बघू शकाल खूप छान झालेली आहे. तर चला आता आपण ऑफिसच्या डब्यासाठी आपली पुढची भाजी बनवूयात. पुढची भाजी म्हणजे सहावी भाजी आणि ती आहे मेथीची भाजी. चला आता आपण सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात 1 चमचा जिरं. जिरं फुललं की घालूयात लसूण पाकळ्या, बारीक चिरून घेतलेला आहे लसूण. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात. हे परतून घेऊयात. इथं मी मिरचीचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत. तुम्हाला जर असे तुकडे घालायचे नसतील तर तुम्ही मिक्सरवर मिरची बारीक करून सुद्धा घालू शकता. लसूण आणि मिरची परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात मेथीची भाजी. तर इथं मी मेथी निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती घालूयात. आता यावर घालूयात 2 चमचे मुगाची डाळ. तर ही डाळ मुगाची आहे, तर ही आपल्याला भिजत वगैरे घालायची नाहीये, डायरेक्ट घालायची आहे, कारण लगेच शिजते ही. आता मिक्स करून घेऊयात. आता यावर घालूयात चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. आता यावर झाकण न घालता आपण ही मेथीची भाजी शिजवून घेऊयात. तर मंद आचेवर झाकण न ठेवता मेथीची भाजी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तर गॅस बंद करूयात. तयार झाली मेथीची भाजी.
अशा पद्धतीनं आपण ऑफिसच्या डब्यासाठी 6 दिवस 6 वेगवेगळ्या भाज्या बनवल्या. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. त्याने काय होईल की जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.